आमच्यासाठी भरत कृष्ण भोईर हे आमच्यासाठी जीवाला जीव देणार आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी जीवाला जीव देणार आहे. तर साहेब असतील किंवा अजून वरिष्ठ अधिकारी असतील का आमचे भरत कृष्णा भोईरकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे.
अच्छा, तो कामाचा माणूस आहे.
हा, आमच्यासाठी आणि अनेकांसाठी तो काम.
उमे- उमेदवार भरत कृष्ण भोईर हे का आपल्या विभागात चांगलं काम चालू आहे त्यांचं आणि पुढे पण करत आहेत. त्यांच्यासाठी आम्ही पण प्रयत्न करू आणि इतरांना पण आम्ही उत्सुक करू प्रयत्न.
कृष्णा भोईर, भरत कृष्णा भोईर, भरत कृष्णा भोईर का?
भरपूर त्यांनी कामं केले इतरांसाठी, कोणासाठी धावून जातात, म्हणजे आता वेळ वेळ पडली.
म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, कुठल्या बाबतीत असेल?
हा. सर्व अ, क्षेत्रामध्ये ते पुढाकार घेतात.
कृष्णा भोईर आमच्या गावाशेजारील गाव असल्यामुळे आम्ही त्यांना ओळखतो. त्यांना भेटायचं असलं तर आम्ही डायरेक्ट त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटतो. म्हणजे हा नेता कसा असावा, डायरेक्ट भेटणारा असावा. ते आम्हाला डायरेक्ट भेटी देतात. आमच्या आम्ही काय अडचण असेल त्यांना सांगतो. त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही त्यांच्या त्यांना उमेदवारीसाठी आम्ही त्यांना म्हणजे इच्छुक आहोत का ते उमेदवारी त्यांनाच मिळावी.
माणूस म्हणजे भरत कृष्णा भोईर हेच उमेदवार हक्काचे आहे मला तर वाटतं, कारण आमच्या चौदा गावासाठी जे अहोरात्र झटणारे एकमेव उमेदवार हे आहेत. हा, आणि त्यांनी जे कार्य चालू ठेवले की अहोरात्री कोणाला गरज पडली तर कधी पण धावून येतात आणि हाच उमेदवार आम्हाला पाहिजे.
कृष्णा भोईर आपल्यासाठी पाणी आणले ना, मग चार लोक पण आपले मत दिला पाहिजे, त्यांना पण पुढे आणले पाहिजे.
हे सोडा. अच्छा.
का तर बाई माणसासाठी पाणी महत्वाचं आहे, एवढेच आमची.
पाण्याची जशी समस्या सोडवली सोडवली आहे, तसंच इतरही समस्या आमच्यासाठी सोडवतील म्हणून आम्ही त्यांचं नाव पुढे घेतो.
भोईर हेच उमेदवार आम्हाला पाहिजे, कारण का ते आमची पूर्ण समस्या सोडवतात. आमची पाण्याची समस्याही पूर्ण केली त्याही. पाण्याचा प्रश्न होता बामाली गावाला, पामा पाण्याचा प्रश्न सुद्धा त्याही अ, या केला, पूर्ण केला आमचा.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता मुंबई महानगरपालिकेत समावेश झालेल्या बामार्ली गावामध्ये आहोत आणि या बामार्ली गावामध्ये अ, शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत, उपसंघटक असतील किंवा उ- विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील किंवा बूथवर काम करणारे पदाधिकारी असतील, ह्या महिला संघटक पण या ठिकाणी आहेत. महिला पण मोठ्याचा महिलाचा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून गावात जाऊन कुठल्या व्यक्तीला जास्त अम, भरघोस मत भेटतील आणि त्या व्यक्ती इच्छुक व्यक्ती कोण आहे त्या अनुषंगाने त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. अं, सरजी, कसं बघताय आज अ, नवी मुंबई महानगरपालिकेत तुम्ही गावात समावेश झालेली आहेत. अ, अनेक समस्या होत्या, समस्याला उजाळा दिलाय. अ, पाणी समस्या असेल किंवा अ, इतर काही समस्या असतील, समस्येला तुम्हाला चोवीस तास उपलब्ध असणारा माणूस कोण आणि काय मत आहे?
आमच्यासाठी भरत कृष्ण भोईर हे आमच्यासाठी जीवाला जीव देणार आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी जीवाला जीव देणार आहे, कारण आम्हाला रात्री उपरात्री ते आमच्यासाठी धावून येतात. त्यासाठी आम्हाला भरत कृष्णा भोईरच आम्हाला योग्य वाटतात, उमेदवार योग्य वाटतात.
उमेदवार उमेदवार अच्छा अच्छा. मग आपण अं, सन्माननीय जे काही वरिष्ठ असतील, जे काही निरीक्षक असतील, त्यांना काय विनंती करणार आहात किंवा जिल्हा प्रमुख असतील किंवा शाखा प्रमुख जिल्हा प्रमुख असतील किंवा खासदार महोदय असतील, त्यांना काय विनंती करणार आहात?
त्याला एकच सांग आमची विनंती आहे की खासदार साहेब असतील किंवा अजून वरिष्ठ अधिकारी असतील का आमचे भरत कृष्णा भोईरकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे.
अच्छा, तो कामाचा माणूस आहे.
हा, आमच्यासाठी आणि अनेकांसाठी तो कामाचा माणूस आहे.
बरं, या चौदा गावापैकी दहा गावाला पाणी मिळालं, पण चौ चार गावाला पाणी नव्हतं मिळालं, त्यासाठी अं, भरत कृष्णा भोईर यांनी काही प्रयत्न केलेत का?
हो, भरपूर प्रयत्न केले. त्याच्या स्वतःच्या खर्चातून त्यांनी हे केलंय, आमच्यासाठी चार गावासाठी प्रयत्न केले आणि पाणी सुद्धा चालू झाले.
बरं बरं. काही ठिकाणी पाणी येत नाही असं समजलं वगैरे.
हा, काय ते आता कुठे पाईप फुटले, कुठे काय, ते कुठे लक्ष देतील, तरी त्यांनी भरपूर लक्ष देतात.
अच्छा, बरं बरं.
आता कुठे पाईप लिकेज आहे किंवा काय आहे ते स्वतःहून नाही, स्वतःहून फोन करतात किंवा स्वतःहून प्रत्येकाला सांगतात का बाबा जा तिकडे आहे, थोडी समस्या आहे ते करा तुम्ही.
क्या बात. हे मदन बापू गोंधळी आहेत, यांनी आता सांगितलं की भरत कृष्णा भोईर यांना अं, सन्माननीय अं, खासदार साहेब असतील, सन्माननीय उपजिल्हा जिल्हा प्रमुख असतील किंवा सन्माननीय आमदार साहेब असतील, त्या भरत कृष्णा भोईर साहेबांना तिकीट द्यावं, जेणेकरून इथल्या समस्या सोडण्यासाठी त्यांचं योगदान आहे. त्याच अनुषंगाने त्यांना त्यांनी त्यांना तिकीट देण्याचा प्रयत्न करावा. आपल्या समवेत कट्टर शिवसैनिक आहेत बांबर्लीचे. महोदय, काय नाव आहे आपलं आणि आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने अनेक इच्छुक उमेदवार आपल्या प्रगतीसाठी धावपळ करतायत, आपला तिकीट मिळावं, पण आपल्या माध्यमातून या ठिकाणी कोण असा उमेदवार आहे, सक्षम उमेदवार, कसं बघताय इकडे?
माझं नाव दिलीप काना पावशे आणि आपल्यासाठी उमे उमेदवार भरत कृष्ण भोईर हे का आपल्या विभागात चांगलं काम चालू आहे त्यांचं आणि पुढे पण करत आहेत. त्यांच्यासाठी आम्ही पण प्रयत्न करू आणि इतरांना पण आम्ही उत्सुक करू प्रयत्न करायसाठी.
अच्छा, बरं. अनेक समस्या होत्या, समस्या सोडल्यात का? बरं.
सोडवलेत, भरपूर सोडवले. आम्ही फोन केला की ते येतात. कधी आता पाईप आम्हाला कमी पडत, आम्ही फोन केला तर लगेच ते पाईप पण टाकला आणि पुढे पण ते बोलतात का की यांच्याकडे पण पाईप टाकायचे, ते पण टाकून देऊ आपण.
चौदा गावातच नाही तर इतर पावणे गाव असेल, अडवली भुतोली असेल किंवा इतर ह्या परिसरामध्ये पण भरत कृष्णा भोईरांची हवा दिसते आहे आणि त्याच अनुषंगाने भरत कृष्णा भोईर यांना तिकीट मिळावं असं काही शिवसैनिक, काही पदाधिकारी बोलतायत. आपल्या समोर सुद्धा एक शिवसैनिक आहेत, एक ग्रामस्थ मतदार आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार. महोदय, भरत कृष्णा भोईर, भरत कृष्णा भोईर, भरत कृष्णा भोईर का?
मी भरत कृष्ण भोईर यांना लहानपणापासूनच ओळखतो, म्हणजे जवळजवळ सातवी आठवीपासून ते लहान पू- पूर्वीपासून माझे मित्रच आहेत आणि ते आमच्यासाठी कायम कुठलाही काम पडला अडे अडचणीला उभे राहतात.
अच्छा अच्छा. हा हा.
गावासाठी मला आता जवळजवळ हजार फूट जर पाईप टाकला पाण्यासाठी, माझ्या माझ्या स्वतःसाठी आणि इतर चार पाच गाव घरं आहेत त्यांच्यासाठी पाण्यासाठी त्या हजार फूट पाईप टाकलेले आहे.
अच्छा.
हा.
पण अनेक काही कामं असतील की तुम्ही त्यांना अं, इच्छुक उमेदवार म्हणून अं, नोंद करताय.
भरपूर त्यांनी कामं केले इतरांसाठी, कोणासाठी धावून जातात, म्हणजे आता वेळ वेळ पडली.
म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, कुठल्या बाबतीत असेल,
हा. सर्व क्षेत्रामध्ये ते पुढाकार घेतात.
वाकळणचे उपविभाग प्रमुख अं, पावशेजी आहेत. पावशेजी, अं, कसं बघताय आज अं, अनेक समस्याला, जटिल समस्या होत्या त्या सटासट सोडवलेल्या आहेत आणि आता सोडण्याचा प्रयत्न करतात.
हो.
ट्वेंटी फोर हवर्स ते अं, भरतकृष्ण भोईर हे अं, तुमच्या सेवेसाठी तत्पर असतात. पण आता नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येते, त्या अनुषंगाने अं, ते इच्छुक उमेदवार आहेत आणि साम दाम दंडभेद किंवा राजकारणामध्ये थ्री गेम लागतात, मॅन मनी आणि मसल, ते सर्व गुण संपन्न आहेत.
हम्म.
कसं बघताय, वरिष्ठांना कसं विनंती करणार की साहेबांना तिकीट मिळावं म्हणून?
वरिष्ठांना म्हणजे भरत कृष्णा भोईर आमचे गावाशेजारील गाव असल्यामुळे आम्ही त्यांना ओळखतो. त्यांना भेटायचं असलं तर आम्ही डायरेक्ट त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटतो. म्हणजे हा नेता कसा असावा, डायरेक्ट भेटणारा असावा. ते आम्हाला डायरेक्ट भेटी देतात.
बरं बरं
आमच्या आम्ही काय अडचण असेल त्यांना सांगतो.
बरं.
त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही त्यांच्या त्यांना उमेदवारीसाठी आम्ही त्यांना म्हणजे इच्छुक आहोत का ते उमेदवारी त्यांनाच मिळावी असं.
Okay okay. बामार्लीचे उपशाखा प्रमुख आहेत अ, गोंधळीजी सर, अ, कसं बघताय आज अ, राजकारण सुरू झालंय, राजकारण तापलेलं आहे. आता काही दिवसामध्ये निवडणुका येतील आणि त्या निवडणुकीमध्ये आपला हक्काचा माणूस अ, निवडून द्यावा, मग त्या हक्काच्या माणसाचं नाव काय असेल?
सर, हक्काचा माणूस म्हणजे भरत कृष्णा भोईर हेच उमेदवार हक्काचे आहे मला तर वाटतं, कारण आमच्या चौदा गावासाठी जे अहोरात्र झटणारे एकमेव उमेदवार हे आहेत.
ठीक आहे.
हा, आणि त्यांनी जे कार्य चालू ठेवले की अहोरात्री कोणाला गरज पडली तर कधी पण धावून येतात आणि हाच उमेदवार आम्हाला पाहिजेत.
अच्छा.
माननीय मुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे साहेब यांना तर माझी एक विनंती आहे की भरत कृष्णा भोईर यांनाच एक तिकीट मिळावं अशी माझी इच्छा आहे.
हो. बरं बरं, अनेक समस्याला त्यांनी तोंड दिलेलं आहे. म्हणजे अं, आता पाण्याची समस्या सोडली, कारण जल है तो कल है, तो आदमी का जीवन फेल है, बरोबर आहे.
बरोबर.
हर घर में नल उस नल में जल, हे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब म्हटले होते.
नरेंद्र मोदी.
मग तुमच्या गावात चौदा चौदा गावापैकी चार गावांना पाण्याची जटिल समस्या होती, ती सोडवलेली आहे.
हो बरोबर, तीच समस्या आमची चार गावांची समस्या होती जी त्यांनी स्वतःच्या खर्चातून सोडवली, याला मत याला महत्व देतो आम्ही.
महत्वाचं. बरोबर.
स्वतःच्या खर्चातून ह्या चार गावाला आणि त्या दहा गावाला म्हणजे एकूण चौदा गावाला भरत कृष्णा भोईर यांनी पाण्याची समस्या ही जटिल समस्या होती ती सहजपणे सोडवलेली आहे. त्यासाठी त्यांनी परा- प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे आणि त्या प्रयत्नाच्या पराकाष्ठाला फल यावं म्हणून अ, ते तेच उत्सुक उमेदवार ह्या नवी मुंबई महानगरपालिकेत असावेत असं काही ज्येष्ठ किंवा शिवसैनिक किंवा युवा प्रमुख असतील, संघटक असतील, ह्याच अनुषंगाने आपल्यासमोर काही महिला आहेत. अ, महिला अ, महिलाची जिथं साथ असते तिथं विकास होतो आणि ज्या समस्या महिलांना समजतात त्या समस्या पुरुषांना समजत नाहीत. जसं पाणी असेल किंवा इतर काही म- काम असतील त्या कामं करून सुद्धा महिला महिला हिरिरीनं एक नंबरला काम करतायत. अम, आपल्या समवेत काही महिला आहेत. मॅम, हे पकडा. ताई, काय नाव आहे आपलं? आणि आज अ, या बामार्लीमध्ये आलेलो आहो- आहोत सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून. नवी मुंबई महानगरपालिकेत निवडणूक सुरू होते आता काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये स्टार्ट होते, परंतु आपले उमेदवार कोण असतील आणि आपली काय मागणी असणार आहे?
आपली मागणी काहीच नाही, फक्त मै- महिलांच्यासाठी काय असतं, पाणी महत्वाचं असतं.
हम्म. बरोबर आहे.
पाणी महिलांच्यासाठी झाला का महिला म्हणजे एकदम खुश असतो.
बरोबर आहे.
मग महिला काही पण करू शकते त्या माणसाचा, नाही मागं टाकू शकता, पुरं आणणार म्हणजे आणणार, असे महिला आहेत.
क्या क्या बात आहे, क्या बात आहे.
मग आम्ही पण चार लोकांना असंच सांगणार का आपल्यासाठी भोईत भोईत याने दादाही आपल्यासाठी पाणी आणले का नाही?
बरं.
भरत कृष्णा भोईर आपल्यासाठी पाणी आणले ना, मग चार लोकही पण आपले मत दिला पाहिजे, त्यांना पण पुरं आणले पाहिजे.
हे सोडा, हे सोडा. हम्म. अच्छा.
का तर बाई माणसासाठी पाणी महत्वाचं आहे, एवढीच आमची विनंती आहे. का आमच्यासाठी त्याही पण काहीतरी करा ना, आपण पण त्यांच्यासाठी करा.
कसं बघताय आज अं, बामार्लीमध्ये कशी अवस्था आहे, पाण्याची समस्या सुटलेली आहे का आणि भरत कृष्णा भोईराचं नाव चर्चेमध्ये आहे, मग तुम्ही महिला वर्गामध्ये कसं बघताय, ह्या नावाला सन्मान देताय की वरिष्ठांना ह्या नावाची चर्चा करण्यासाठी काय करणार?
वरिष्ठांना चर्चा करण्यासाठी तर संबोधणारच आहेच, पण यावेळी जर पाण्याची समस्या सोडवू शकतात तर इतरही शैक्षणिक दुसऱ्या विजेच्या समस्या असतील किंवा टोरंटो सारखी एक मोठी समस्या आमच्याकडे आलेली आहे. टोरंटो बोललं का खरंच भिवंडी सारख्या शहरांना काफारा फुटतो, कारण की भरपूर आवाच्या सव्वा बिल येतो. आणि खरंच ते आता म्हणालेत की पाण्याची जशी समस्या सोडवली सोडवली आहे तसंच इतरही समस्या आमच्यासाठी सोडवतील म्हणून आम्ही त्यांचं नाव पुढे घेतो.
सन्माननीय खासदार साहेबांना किंवा जिल्हा प्रमुखांना नाव सुचवणार का भरत कृष्णा भोईरांचं?
हो, नक्कीच. श्रीकांत श्रीकांत शिंदे साहेबांना किंवा
खासदार खासदार गोपालजी लांडगे.
हा त्यांनाही नाव सुचवणारच आम्ही.
अच्छा.
ताई, काय नाव आहे आपलं? आणि टोरंटो हा चौदा गावामध्ये खूप भयावह परिस्थिती निर्माण होते, भयावह परिस्थिती निर्माण होते, लोकांचे आवाचे सव्वा बिल येतात आणि ती समस्या भरत कृष्णा भोईर हे सोडवणार आहेत. पण नवी मुंबई महापालिकेमध्ये त्यांना इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही काय मागणी करणार आहात? सन्मान्य खासदार साहेबाकडे असेल किंवा आमदार साहेबाकडे, कसं बोलताय?
भरत कृष्णा भोईर हेच उमेदवार आम्हाला पाहिजे, कारण का ते आमची पूर्ण समस्या सोडवतात. आमची पाण्याची समस्याही पूर्ण केली त्याही. पाण्याचा प्रश्न होता बामाली गावाला, पामा पाण्याचा प्रश्न सुद्धा त्याही अ, या केला, पूर्ण केला आमचा. न पुढची समस्या टोरेंटो ती पूर्ण करणार आहेत, म्हणून आम्हाला भरत कृष्णा भोईर हेच उमेदवार पाहिजे.
अनुषंगाने ह्या समस्या सोडण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवार म्हणून भरतकृष्णा भोईर यांची निवड व्हावी ह्या अनुषंगाने ह्या महिलांचं मत आहे आणि इथले पदाधिकारी यांचे सुद्धा मत आहे. परंतु सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे असतील, सन्माननीय जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील किंवा सन्माननीय आमदार राजेशजी मोरे साहेब हे या महिलांचं जे काही जटिल समस्या आहेत त्या जटिल समस्या आणि इच्छुक उमेदवार भरतकृष्ण भोईर यांनी सोडवले आहेत. आता भरतकृष्ण भोईर यांना इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी तिकीट द्यावं अशी यांची मागणी जोर धरू लागलेली आहे. दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.